ज्या व्ही व्ही पॅटवर रिझल्ट डिस्प्ले नाही झाला आहे मग मी रिझल्ट दाब रिझल्ट बटन दाबला आणि काहीच डिस्प्ले नाही झाला त्याचे व्हीव्ही पॅट आम्हाला मुजावे मुझा, लागते हा ना नंबर टू ज्या ठिकाणी मॉक पोलच्या रिझल्ट प्रिसाइडिंग ऑफिसरने क्लिअर नाही केलंय जे पन्नास वोट आम्ही मॉक पोल देतो हो, त्याचे रिझल्ट क्लिअर करावे लागते त्यानंतर ॲक्च्युअल मतदान सुरू करावे लागते एक ठिकाणी प्रिसाइडिंग ऑफिसरने ते मॉक पोलचा रिझल्ट क्लिअर नाही केला होता त्याच्या मला मोजावे लागते पण तोच कंडिशन मध्ये मोजावे लागते की जर जे विनिंग मार्जिन आहे तो वोट्स इन ईव्हीएम पेक्षा कमी आहे तेव्हाच आम्ही मोजतो नाही तर आम्ही तो मशीनला बाजूला ठेवतो असा समजा की विनिंग मार्जिन तीस हजार आहे आणि त्या मॉक त्या मशीन मध्ये आठसो वोट आहे तर त्याच्या तर कुठल्या प्रकारचा अर्थ नाही आहे रिझल्ट नाही आणि थर्ड जे आहे तो आम्ही छप्पन डी मध्ये जर ऍप्लिकेशन केला की हा बुथच्या व्हीव्हीपॅट मला मोजून पाहिजे तर ते अप्लिकेशन करू शकतात मार्च मध्ये कुठल्या प्रकारच्या असा एप्लिकेशन आला नाही आणि त्यानंतर हे सगळे केसेस संपल्यानंतर आम्ही पाच पॅट मशीनच्या ओ चिठ्ठी काढतात हा ना त्यांच्या समोरच आणि चिठ्ठी काढून ज्याच्या जे बूथ क्रमांकच्या त्याचे ची आम्ही व्ही पॅट मोजणी करतो मागणी करण्याचा अधिकार उमेदवाराला प्रक्रिया करेक्ट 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 कसं आहे की जसा तुम्ही सांगितलं तुम्ही अगदी बरोबर सांगितला की त्यांना फेर मतमोजणी मागण्याचे अधिकार आहे करून घेण्याचे अधिकार नाही आहे ते पूर्णपणे निवडणूक निर्णय अधिकारीचे अधिकार आहे त्यामध्ये नियम असा आहे की मोस्टली पोस्टल बॅलेट बद्दल एक संभ्रम असू शकते की हा पोस्टल बॅलेट आहे रिजेक्ट करायचे की एक्सेप्ट करायचे त्यावरही असू शकते पण ईव्हीएम चा जे रिझल्ट आहे तुम्ही असं नाही सांगू शकतात की मला अपेक्षा होती की मार्केटवाडीमध्ये मला एवढा वोट मिळाला पाहिजे आणि तेवढे वोट मिळाले नाही काहीच पुरावे तुम्हाला सादर करावे लागेल प्रत्येक उमेदवारला हेच वाटते ना की मी प्रत मत मी जिंकणारच त्याप्रमाणे तर आम्ही फक्त फे, फर फेर मतमोजणी करून घेऊ आणि दुसरा त्यामध्ये मा विनिंग मार्जिन एवढा असला पाहिजे असं समजा की विनिंग मार्जिन दोनशे तीनशो आहे हा ना खूप क्लोज कंटेस्ट आहे त्यामध्ये ते लोक रिटर्निंग ऑफिसर कॅन डिसाइड की ठीक आहे अमुक अमुक बुथ जे मशीन आहे ते परत करू आणि तिसरा त्यामध्ये असं आहे की मतमोजणी करताना तुमचे काउंटिंग एजंट आक्षेप घेतला होता काय तुमचे काउंटिंग एजंट आक्षेप घेतला नाही तुमचे मतमोजणी प्रतिनिधी जे आहेत त्यांनी पूर्ण दिवस आक्षेप घेतला नाही शेवटची तुम्ही सांगता की नाही पूर्ण मतमोजणी मला परत करून द्या तसा नाही चालणार तुमच्याकडे पुरावे सोबत कारण असला पाहिजे कारण नसेल तर आम्ही कसं मतमोजणी तो, ताहे तो, तो चॅन ऍप्लिकेशन ते करू शकतात आणि आर ओ हे काही काही निकष त्यांनी दिला आहे की मतलब विनिंग मार्जिन किती आहे खूप कमी आहे काय आणि जेवढा विनिंग मार्जिन आहे असं समजा दोन प्रकारचे मत फेर मतमोजणी असतात एक पार्शियल आणि एक टोटल पार्शियल म्हणजे मला अमुक अमुक बूथचे मशीनच्या परत तुम्ही मशीन आणा मी त्यावर आम्ही परत बघू त्याचे रिजल्ट आणि दुसरं की तुम्ही पूर्ण असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीच्या फेरमतमोजणी करा तर पूर्ण असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी ज्याचे फेरमतमोजणी जर जर तुम्हाला करायचे तर त्याचे तुमच्याकडे सबड एकदम पुरावे असले पाहिजे नंबर वन आणि जर तुम्ही सांगितलं की हे तीन बूथचे मला फेरमतमोजणी करायचे ते मी उदाहरणसाठी सांगतो की ते जे तीन बूथ आहेत त्यावर टोटल मग तीन हजार पडले आहे आणि विनिंग मार्जिन तीस हजार आहे मग ते नाही करू देणार ना तुम्हाला निर्णय घेणार की आम्ही नाही हे करू देणार तुम्हाला विनिंग मार्जिन तीनसो आहे आणि ज्या बुथच्या मशीनवर तुम्हाला डाउट आहे त्यामध्ये आठसो वोट आहे मग ते है। फेर अधिकार आहे ना आणि ज्या उमेदवार आक्षेप घेतला आहे ते जिंकले पण आहे मार्शिरसमध्ये हा ना तो आक्षेप घेण्याचे काय हे आहे नाही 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 तो तो फेर तो मी सांगतो महेश कोठेसाहेबनी दोन बूथचे फेरमत मोजणीच्या मायक्रो कंट्रोलर जे मी सांगितलं ना मायक्रो कंट्रोलर चिप चेकिंग जर चाळीस हजार रुपये भरला तर ते इंजिनियर्स येतील हा ना पंचेचाळीस दिवस नंतर इलेक्शन पिरियड इलेक्शन पिटिशनच्या पिरियड संपल्यानंतर ते इंजिनियर्स येतील ते तुम्हाला चिप दाखवतील आणि त्या मशीनवर हजार वोट करून तुम्हाला दाखवतील मॉकपूल आणि तुम्ही ते बघू शकता की तो बराबर मॅच होत आहे किंवा नाही ते तुम्हाला अप्लाय करावे लागते लागते तो पण ऍप्लिकेशन आतापर्यंत मार्चिस मध्ये आला नाही पिरियड संपला तर ते जर त्यांनी सांगितलं असता की हे तीन जे हे आहेत तुमचे हे जे तीन बूथ आहे सिक्स नाईन्टी सेवन नाईन्टी एट मार्करवाडी मी चाळीस हजार रुपये प्रति बूथ भरतो एक लाख बीस हजार आणि मला तुम्ही करून दाखवा मग फोल तर आम्ही करून दिला असताना त्याप्रमाणे उत्तर सोलापूर मध्ये उमेदवार महेश कोटे दोन बूथसाठी साठी केला आहे ना ते पंचेचाळीस दिवस संपल्यानंतर आम्ही इंजिनियरला बोलणार आणि त्यांच्या समोर तो होणार ना प्रोसेस मतदान झालेले ते बघता येईल का अगोदर मध्ये कुठले नोव्हेंबरला जे ऑक्टोबरला जे मतदान नोव्हेंबरला ते बघायचं म्हणतात ते पण ते आपली प्रक्रिया अशी आहे की परत एकदा नाही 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 आम्ही क्लिअर करतो आणि त्यानंतर मॉक पोल करून दाखवतो ना तुम्हाला अच्छा दुसरा एक गोष्टी आठवून आला मला जम जा, जसा मी सांगितला ना हा जो मायक्रो कंट्रोलर आहे आणि चिप आहे ते वन टाईम प्रोग्रामेबल आहे वन टाईम मध्ये काय झाला की तुम्ही एकाच वेळी त्या प्रोग्राम करू शकतात असा समजा उदाहरणसाठी मी सांगतोय चुकीचे रिपोर्टिंग नंतर करू नका असा समजा उदाहरणसाठी की तो असा प्रोग्राम झाला आहे की तुम्ही एक उमेदवारला दिया आपण सगळे वोट दुसरे उमेदवारला जाणार तर जे एफ एल सी मध्ये मॉकपोल झाला अस झाला आहे जे कमिशनिंगमध्ये मॉकपोल झाला आहे जे त्या दिवशी पोलिंग डेच्या दिवशी पन्नास वोट जे आम्ही देतो मॉक पोलमध्ये मध्ये प्रत्येकमध्ये तसंच आलं पाहिजे ना कारण हे वन टाइम प्रोग्रामेबल आहे मला सांगा है। है की मॉक पोल मध्ये सांगितलं आहे की पन्नास वोट जे दिला आहे तेवढेच रिझल्ट आला आहे त्यानंतर कुठल्या प्रकारचा जादू घडला की त्यानंतर हे हॅक होऊन गेला प्रिसाइडिंग ऑप्शनने त्या समोरच बसून त्यांच्या मनातून हॅक करून दिला काय प्रोग्राम ईव्हीएम जर हॅक आहे तर अगोदर पण चुकीचे रिझल्ट दाखवला पाहिजे ना हा खूप महत्वाचा एक बाब आहे लोकांना हे माहिती असलं पाहिजे नाही मला नाही वाटते की विश्वास कमी होत आहे जर विश्वास कमी झाला असता तर बांगलादेश सारखा इथे परिस्थिती झाली असते ऐका ना ऐक ऐका ना ऐकायचं थोडं थोडं एक सेकंड एक मला त्यांचे उत्तर देऊन द्या जर प्रशासकीय यंत्रणावर विश्वास कमी झाली असती ना तर बांगलादेशमध्ये जे घडलं आहे की लोकांना विश्वास नाही झाला राहिला होता की जे निवडणूक मध्ये जे पूर्ण निवडणूक प्रक्रिया आहे त्यावर आम्हाला विश्वास नाही आहे त्यानंतर विद्रोह झाला होता तसा प्रकारचे कुठेही नाही आहे प्रशासकीय यंत्रणावर त्यांना विश्वास आहे ईव्हीएमवर जर काही लोक हे अविश्वास करण्या अविश्वास लोकांमध्ये पसरण्याचे त्यांचे प्रस आहे तर त्यासाठी आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन सगळे हे दिले